संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र खंडोबा देवगड देवस्थानचा ब वर्गात समावेश झाला आहे. त्यामुळे येत्या काळात या देवस्थानच्या सर्वांगीण विकासाकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला जाईल. देवस्थानच्या विकासासाठी भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडू दिला जाणार नाही, असा ठाम विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केलाय. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील प्रतिजेजुरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवगड येथील खंडोबा महाराज यात्रोत्सवानिमित्ताने आमदार खताळ व त्यांच्या पत्नी नीलम खताळ यांच्या हस्ते खंडोबा मल्हार मार्तंडाची महाआरती संपन्न झाली. त्यानंतर शासनाच्या पशुसंवर्धन विभाग आणि अश्वारूढ संघटना हिवरगाव पावसा यांच्या संयुक्त विद्यमाने अश्व आणि पशुपक्षी प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार खताळ यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी खंडोबा देवगड देवस्थानपासून अश्व प्रदर्शनापर्यंत निघालेल्या मिरवणुकीतील रथाचे आमदार अमोल खताळ व त्यांच्या पत्नी नीलम खताळ यांनी सारथ्य केले. याप्रसंगी बोलताना आमदार खताळ म्हणाले की, देवगड येथे यात्रोत्सवानिमित्ताने खंडोबा भक्तांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या देवस्थानकडे जाणाऱ्या रस्त्यांची कामे पूर्ण करण्यात आली असून पुलाचाही प्रश्न मार्गी लावण्यात आला आहे. या कामांसाठी निधी उपलब्ध करून देताना कोणत्याही प्रकारचा हात आखडता घेतला नाही. यात्रोत्सवानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अश्वप्रदर्शन आयोजित करण्यात आले असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या अश्वप्रदर्शनामध्ये विविध जातींचे अश्व सहभागी झाले आहेत. देवस्थानच्या विकासासाठी आपण प्रयत्नशील राहू. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकाचे काम प्रगतीपथावर आहे. या परिसरामधील बहुतांश विकास कामे अंतिम टप्प्यात आले आहेत. मधल्या काळात नागरिकांनी मांडलेला पाणी पुरवठ्याचा प्रश्न देखील उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून मार्गी लावला जाणार आहे. खंडोबा देवस्थानच्या माध्यमातून पर्यटन वाढ कशी होईल यासाठीही विशेष प्रयत्न केले जातील, असंही खताळ म्हणाले. याप्रसंगी बोलताना आमदार खताळ म्हणाले की, देवगड येथे यात्रोत्सवानिमित्ताने येणाऱ्या खंडोबा भक्तांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. देवस्थानकडे जाणाऱ्या रस्त्यांची कामे पूर्ण करण्यात आली असून पुलाचाही प्रश्न मार्गी लावण्यात आला आहे. याप्रसंगी भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष काशीनाथ पावसे, देवगड अश्व सेवा संस्थेचे अध्यक्ष उत्तम जाधव, हिवरगाव पावसा गावचे सरपंच सुभाष गडाख, उपसरपंच सुजाता दवंगे यांच्यासह भाऊसाहेब जाधव, केशव दवंगे, गणेश दवंगे, सोमनाथ भालेराव, सुधीर शेळके, मकरंद मुळे, माथाजी पावसे, नारायण पावसे, बाबुराव पावसे, कैलास दिवटे, गणपत पावसे, गोरख पावसे, गणेश पावसे, नवनाथ पावसे, सोमनाथ दवंगे, मच्छिंद्र गडाख, मंडू गडाख, चंद्रशेखर गडाख, कैलास गडाख, सुरेश पावसे, रावसाहेब जाधव, प्रकाश पावसे, दीपक भालेराव, लहानू भालेराव, बाळू भालेराव, विनोद सूर्यवंशी, श्याम रहाणे, अण्णासाहेब काळे, सुधाकर शिंदे, विशाल वरपे, सचिन शिंदे, देविदास कदम, नंदकिशोर शिंदे यांच्यासह इतर मान्यवर आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ हजर होते.
त्याप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये यात्रा कमिटी असेल, आपले गावकरी असेल, त्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन केले. आमदार नसताना सुद्धा गावकऱ्यांचं विशेष प्रेम होतं. त्यावेळेस जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांबरोबर येत होतो आणि ज्या ज्या पद्धतीने आज जसं जेजूरला गर्दी राहते तशी आज आपल्या देवगडला प्रति जेजुरी म्हणून आपण ज्यांना ओळखतो अशा देवगड येथे मोठ्या संख्येने भाविक भक्त येत आहे. ते येत असताना आमचे सहकारी उत्तमराव असेल, काशीनाथराव असेल, केशवराव असेल, गणेश असेल, सोमनाथराव असेल, यांचा वेळोवेळी आग्रह राहायचा. आणि मला वाटतं क वर्ग देवस्थान सुद्धा आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या प्रयत्नातून क वर्ग देवस्थान झालं. बरं, गावाले आमची ही टीम इथं थांबल ते कस काय, त्यांनी त्याच्या पुढचा ब वर्गाचा सुद्धा प्रस्ताव टाकला आणि आपल्याला सगळ्यांना निश्चित सांगायला आनंद होईल का राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असेल, आदरणीय एकनाथराव शिंदे असेल, तो ज्यांचं आत्ताच दुःखद निधन झालं असे आदरणीय अजितदादा असेल, यांना सुद्धा त्या सहकार्यांबरोबर आम्ही भेटलो होतो. जिल्ह्याचे पालकमंत्री आमच्या बरोबरच होते आदरणीय नामदार विखे पाटील साहेब. तर ब वर्ग देवस्थानामध्ये सुद्धा आपल्या संगमनेरातील देवगड या देवस्थानचा समावेश झाला आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये या भागाचा इथे येणाऱ्या भाविक भक्तांची गैरसोय होणार नाही यासाठी ज्या पद्धतीने निधीची आवश्यकता असती तर तो निधीचा सुद्धा प्रश्न सुटला. आज इथे येण्यासाठीचा रस्त्याचा विषय होता, तो रस्ता सुद्धा आपण मंजूर करून आज रस्ता सुद्धा सुरू झालाय. पुलाचा विषय होता, पुलाचं सुद्धा काम पूर्ण झालंय. तर या गावावरती विशेष खंडोबाचं जागृत देवस्थान इथं असल्यामुळं आम्हाला या भागाच्या परिसराच्या विकासासाठी निधी देताना निश्चितच आम्ही कुठंच हात आखडता घेत नाही. आदरणीय पालकमंत्री महोदय सुद्धा आजच्या कार्यक्रमासाठी येणार होते, परंतु त्यांना अचानक एक कार्यक्रम.